तुम्ही आता थांबूच नका इथं. हा, थांबायचा प्रयत्न. हम्म. ते आता ते पाणी मुरून मुरून मुरून. हम्म.
किसन किसन.
आपल्याला पाहायला मिळतात. काय भावना आहेत मी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय त्यांच्याकडे. तुम्ही रडताय.
हो. काही आम्हाला बाहेर निघता येत नाही, काही नाही. शेतीमध्ये प- पाणी घर सगळं पडले माळवाटाचं. काय लेकरं हे घेऊन आम्हाला कुठे.
पंधरा वीस दिवसापासून धोधो पाऊस पडतोय आणि पावसानं नुसतं शेती पिकाचंच नुकसान झालं नाही, तर अनेक जे काही मातीचे घर आहेत, कच्चे घर आहेत, अशा घराचं देखील म्हणजे पडझड झालेली आहे. काही काही कुटुंबाला आता स्थलांतरित करण्याची वेळ आलेली आहे. आज राजेगावमध्ये, आज या गावामध्ये जर बघितलं तरी जवळपास एक दोन चार कुटुंब असे आहेत की आता त्यांना स्थलांतरित करावं लागतंय. सगळे मातीचे कच्चे घर आहेत, ते पडलेले आहेत. त्याच्यामुळं कसल्या परिस्थितीमध्ये याचं पुनर्वसन सरकारनं, तहसीलदार आणि त्या विभागाच्या लोकांनी करणं गरजेचं आहे. एवढीच विनंती करतो, जे ग्रामसेवक, तलाठी, मंडळ अधिकारी असतील त्यांनी तात्काळ याचे पंचनामे करावेत आणि अशा गोरगरीब लोकांना घरकुल देण्याचा प्रयत्न करावा.